नमस्कार, मी प्रियंका आणि बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मुंबईतील चुनाभट्टीमध्ये एक वादग्रस्त घटना समोर आली आहे, ज्यात पोलीस प्रशासनाने हिंदूंच्या मंदिरावर बुलडोजर चालवून तो तोडण्याचा प्रयत्न केलाय. जेव्हा स्थानिक रहिवाशांनी मंदिर तोडण्यास विरोध केला तेव्हा पोलिसांनी त्यांच्यावर मारपीट देखील केली. या घटनेनंतर परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे आणि पोलीस प्रशासनाच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह देखील उपस्थित केले जात आहेत. मुंबई उपनगरच्या कांदिवली पूर्व येथे महिलांसाठी भारतातील पहिल्या अत्याधुनिक आणि उच्च दर्जाच्या फिरत्या स्नानगृहाचं उद्घाटन कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा आणि आमदार अतुल भातखळकर यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. कांदिवली पूर्व येथील हनुमान नगर येथे सदर उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून आणि मुंबई उपनगर जिल्ह्याच्या जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सदर स्नानगृहाची निर्मिती करण्यात आली आहे. सदर स्नानगृहाचा अतिशय फायदा होणार असून त्यामुळे स्वच्छ भारत घडवण्याच्या दृष्टीने आपण एक पाऊल पुढे जात आहोत, असं मंत्री लोढा यावेळी सांगितलं. कांदिवली विधानसभा क्षेत्रात 12 तासांसाठी हे फिरते स्नानगृह महिलांना वापरासाठी सुरू राहील.
एक वर्षापूर्वी माझे मित्र माननीय अतुल भातखळकर जे आमदार साहेब मला सुचवला होता की तुम्ही जे पालकमंत्री म्हणून सबर्बन मुंबईचे DPDC फंडातून चलते फिरते शौचालय दिले आहे, चलते फिरते जिम दिले आहे, ते चलते फिरते स्नानगृहाची पण गरज आहे. म्हणून आम्ही दोघेजण एकत्र होऊन हा प्लॅनिंग केली. फंड सँक्शन झाला, महानगरपालिकाने पुढाकार घेऊन हा निर्माण करून घेतला. आता यामध्ये आपण बघू शकता की वॉशिंग पण आहे, स्नानगृह पण आहे, सर्व काही सुविधा आहे. मुंबईमध्ये चाली झोपडपट्टी जे विकासाच्या पूर्वी जे काही लोकांचे प्रॉब्लेम असते त्यामध्ये स्नानगृहाची पण महिलासाठी एक विशेष प्रॉब्लेम आहे. तर ते सोय माननीय अतुल भातखळकरजीच्या निर्देशानुसार महानगरपालिका आणि महाराष्ट्र सरकारने केली आहे. मी माननीय अतुल भातखळकरजी धन्यवाद देतो आणि सर्वांना आवाहन करतो की हा देशाची प्रथम चलता फिरता स्नानगृह आहे, तुम्ही ते उपयोग करावा. गरज पडली तर अजून आपण मुंबईसाठी हा स्नानगृह निर्माण करू.
12 आमदारांच्या नियुक्तीवरून हायकोर्टाकडून महायुतीला मोठा दिलासा मिळालाय. राज्यपाल नामनिर्देशित विधान परिषदेच्या 12 आमदारांबाबत महायुतीला हायकोर्टाकडून मोठा दिलासा मिळालाय. कॅबिनेटमध्ये यादी मागे घेण्याचा निर्णय कायदेशीर असल्यानं हायकोर्टाने म्हटलं आहे. महायुती सरकारला आव्हान देणारी ठाकरे गटाची याचिका हायकोर्टानं फेटाळली आहे. स्वतःचे पाप लपवण्यासाठी धनंजय मुंडे ओबीसींना पुढे करतात, मनोज जरांगे यांनीही टीका धनंजय मुंडेवर केली आहे. धनंजय मुंडे हे पाप करण्यासाठी ओबीसींचा आसरा घेतात, आपलं पाप झाकण्यासाठी ते ओबीसींच्या मागे लपतात, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. जुने नाशिक येथील द्वारका परिसरातील हरिमंजिल SMZ Aksa या पाणी वॉटर प्युरिफायर वॉटरच्या शेडमध्ये 550 किलो गोमांस जप्त करण्यात आले.
गोमांसची कत्तल होत असल्याने अशी गोपनीय माहिती एका गोरक्षकांना भद्रकाली पोलीस, मुंबई नाका पोलीस यांना आज पहाटे फोनवर मिळाली आणि एका क्षणाचाही विलंब न करता मुंबई नाका पोलीस, भद्रकाली पोलीस घटनास्थळी धाव घेत कारवाई करत नाशिक येथील Congress च्या पदाधिकारी मुख्य आरोपी इम्रान फकीर मोहम्मद कुरेशी यास जेरबंद केले व 3 आरोपी हनीफ बशीर शेख, मजहर कुरेशी, मोहिन हनीफ शेख हे पोलीस येताच फरार झालेत. बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांना मालेगावात जन्मदाखला घोटाळ्याचा तपास करण्यासाठी विशेष तपास समिती नेमल्याबद्दल मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानतो, असं वक्तव्य किरीट सोमय्या यांनी केले. ही समिती बांगलादेशी रोहिंग्या घुसखोरांना मालेगावात अवैधरित्या जन्मदाखला दिल्याबाबत तपास करेल. नांदगाव जुने तहसील कार्यालयातील पार्किंग संदर्भात नागरिकांमध्ये चिंता व्यक्त होत आहे. या कार्यालयात विविध प्रकारची सरकारी कार्यालये कार्यरत आहेत, ज्यात भूमी अभिलेख, मंडळ अधिकारी, तलाठी कार्यालय व अन्य कार्यालयांचा समावेश आहे. नागरिकांना कामासाठी या कार्यालयात येणे जाणे करण्यासाठी पार्किंग समस्या सोडवावी लागते, परंतु या कार्यालयासमोर अनेक गाड्या पार्क केलेल्या असतात. विशेषतः सरकारी कर्मचारी आणि कामगार वर्ग आपल्या सोयीनुसार या ठिकाणी गाड्या पार्क करतात. यावर नांदगाव पोलिसांनी कारवाई केली असता तरी गाड्या लावण्यासाठी जागेची कमतरता आणि सुरक्षेचा प्रश्न तसाच राहिला आहे. बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.